नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वर्ष 2 वर्ष टिकणारे कैरीचे लोणचे रेसिपी. लोणचे तयार करण्यासाठी इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी कडक असल्यामुळे कैरीच्या फोडी बाजारामधूनच करून आणलेल्या आहेत, त्यामुळे कैरीच्या फोडी 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कैरीच्या फोडी पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर चाळणीमध्ये काढून घेत आहे. कैरीचे लोणचे तयार करण्यासाठी अशा पद्धतीची कडक कैरी घ्यायची आहे, त्यामुळे लोणचं छान वर्ष 2 वर्ष टिकते. कैरीच्या फोडींमधलं पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर एखाद्या कापडावरती 2 ते 3 तास सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कैरीच्या फोडी पूर्णपणे ड्राय झालेल्या आहेत. आता आपल्याला या कैरीच्या फोडींमध्ये 2 चम्मच मीठ घालायचं आहे आणि 1 चम्मच हळद घालायची आहे. हळद आणि मीठ कैरीच्या फोडींना चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ कैरीच्या फोडीला हाताने चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. कैरीच्या फोडीला हळद आणि मीठ चांगल्या प्रकारे लावल्यानंतर झाकण ठेवून रात्रभर मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अधूनमधून 1 ते 2 वेळा टॉस करून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी कैरीच्या फोडीला हळद आणि मीठ चांगल्या प्रकारे मुरलेलं आहे, त्यामुळे कैरीच्या फोडीला मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आता आपण या कैरीच्या फोडी ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. कैरीच्या फोडी दोन्ही ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि उन्हामध्ये 2 ते 3 तास सुकवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कैरीच्या फोडींमधलं पूर्णपणे मॉइश्चर सुकवून घ्यायचं आहे. तर इथे कैरीच्या फोडी चांगल्या प्रकारे ड्राय झालेल्या आहेत.
आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. प्लेटमध्ये 1 चम्मच मोहरी, 2 चम्मच सोप, 2 चम्मच जिरे, अर्धा चम्मच मेथी दाणे, 3 ते 4 मिरे, 2 लवंगा आणि दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर 1 वाटी मोहरीची डाळ, 4 चम्मच मीठ घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती पॅनमध्ये मसाले काही सेकंद परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा सुगंध सुटलेला आहे. आता आपण मसाले काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये मोहरीची डाळसुद्धा एखाद मिनिट परतून घेणार आहोत. मोहरीची डाळ लोणच्यामध्ये छान वाटते, त्यामुळे इथे मी मोहरीच्या डाळीचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. मोहरीची डाळसुद्धा भाजलेली आहे, काढून घेत आहे आणि त्याच पॅनमध्ये मीठसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. लोणच्यासाठी भाजलेले मीठ वापरल्यामुळे लोणचे जास्त वेळ टिकते आणि लोणच्याला बुरशी येत नाही. आता आपण 1 किलो लोणच्यासाठी 250 ग्रॅम फल्लीचे तेल घेतलेले आहे. तेल चांगले कडकडीत गरम करायचे आहे आणि नंतर हलके कोमट वापरायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाले घातलेले आहेत आणि थोडीशी मोहरीची डाळ घातलेली आहे. मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे मसाला तयार झालेला आहे. आता आपण कैरीच्या फोडींमध्ये तयार केलेला मसाला घालायचा आहे. मोहरीची डाळ घालायची आहे. त्याचबरोबर भाजलेले मीठ घालायचे आहे. तिखट घालायचं आहे. तर इथे मी 1 किलो लोणच्यासाठी 3 चम्मच तिखट घातलेला आहे. 1 चम्मच हळद घातलेली आहे आणि 1.5 चम्मच कलोंजी घातलेली आहे. सर्व मसाले कैरीच्या फोडींमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत. आता आपण कोमट तेल घालायचं आहे आणि लोणच्यासाठी फल्लीचंच तेल वापरायचं आहे. तेलसुद्धा चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे. सुरुवातीला थोडंसं तेल घातलेलं आहे.
चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आता आपल्याला सर्वच तेल घालायचं आहे. 1 किलो लोणच्यासाठी सर्व सामग्रीचे प्रमाण हे बरोबर आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे कैरीचे लोणचे दिसत आहे. आता आपण हे लोणचे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि 2 ते 3 दिवस झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचं आहे आणि मधून मधून चम्मचने मिक्स करत जायचं आहे. 4 ते 5 दिवसानंतर झाकण काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता 4 ते 5 दिवसामध्येच लोणचे हळूहळू मुरायला लागलेले आहे आणि कैरीच्या फोडींचा रंगसुद्धा बदललेला आहे. चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. कैरीचे लोणचे साफसुथऱ्या काचेच्या बरणीमध्ये घालायचे आहे. बरणीमध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे कैरीचे लोणचे तयार झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने हे कैरीचे लोणचे नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.